नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी बातमी राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढून साठ वर्ष होणार शिंदे सरकारकडून निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू अशी मोठी बातमी प्रेरित आहे जाणून घ्या सविस्तर या बातमीबद्दल माहिती करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा चॅनलवर नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका व्हिडिओला लाईक करून हे आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका तर मित्रांनो राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ वर्ष करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे महाराष्ट्र राज्य राजपत्री अधिकारी महासंघाने शासकीय निवासस्थानात वर्षामध्ये विविध मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव भूषण गगराणी उपस्थित होते केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्ष करणे जुनी पेन्शन योजना लागू करणे यासह विविध मागण्यांवर राज्य अधिकारी महासंघाने चर्चा केली राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत प्राधान्याने कार्यवाही करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले दरम्यान जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या समितीसमोर आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ देण्याची विनंती अधिकारी महासंघाने केली राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक व मुख्य सल्लागार जी डी कुलठे यांनी बोलताना सांगितले की सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन दिले आहे कुलते म्हणाले की आम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे या महिन्यात सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे आता आत मुख्यमंत्री कधी निर्णय घेतात ते बघू कोलते म्हणाले की केंद्र सरकारच्या धर्तीवर देशातील पंचवीस राज्यांमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वर साठ वर्ष आहे तर महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वर अठ्ठावन्न वर्ष आहे आणि लवकरच याबाबत अधिकृत माहिती मिळेल पुन्हा भेटू पुढच्या नवीन अपडेटसह तोपर्यंत धन्यवाद